Shirdi विधानसभा मतदारसंघ हा अतिशय प्रतिष्ठित मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघामधनं अनेक इच्छुक आहेत, त्यांच्यामध्ये प्रभावती काकी घोगरे असतील किंवा राजेंद्र पिपडा असतील किंवा अन्य उमेदवार असतील, परंतु या मतदारसंघातून सलग अनेक वर्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असलेले राधाकृष्ण विखे पाटील या राहत्यातल्या या उपोषणाला भेट देऊ शकत नाही का? किंवा राहता नगरपालिकेत 10 वर्ष सत्ता भोगलेल्या राजेंद्र पिपडा यांना या उपोषणाला भेट द्यायला वेळ नाही का? आणि यातच आज माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या उपोषणाला भेट दिलेली आहेत. आपल्याबरोबर मुन्नीताई चावरे आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, काय म्हटले बाळासाहेब थोरात साहेब नेमकं?
नेमकं ते म्हणे आम्ही CMला तुमचे जे निवेदन देत आहे ते आम्हाला निवेदन द्या, मी यांचा पाठपुरावा करून तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करतो, निश्चित निश्चित प्रयत्न करणार और तुमचे कामं मार्गी लावणार, असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
थोरात साहेब.
थोरातसाहेब आले होते, मला भेटले. भेटून त्यांनी सांगितलं की जेवढे काही प्रश्न असतील सफाई कामगारांचे ते निवारण करण्याचा मी प्रयत्न करीन, तुम्ही निवेदन द्या, जे पुढं काय फॉलोअप करायचं असेल ते मी बघतो, असं त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे आणि ते वचनावर त्यांनी कायम राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हणजे नेमके आता या समस्या कितपर्यंत मिटल्यात किंवा अजून कोणते प्रश्न बाकी आहेत? परवा दिवसापासून काम करतोय आपण.
नाही मिटले प्रश्न. ते काय झालं, आमचे मुख्य अधिकारी साहेबांनी सांगितलं का तो किशोर शिंदे हायकोर्टात गेला, त्याच्यामुळे आम्हाला ह्या मुलांचा काही निर्णय घेता येत नाही. 8 तारखेला तारीख आहे, जर तिथं काही नाही झाल्यानंतर नवीन निवेदा काढून मग ते ठेका देण्यात येईल असे त्यांनी सांगितले साहेबांनी.
आता हे उपोषण किती दिवस चालणार किंवा आता हे धरणे आंदोलन उपोषण आणखीन काय भूमिका आहे पुढे?
पुढची अशी भूमिका आहे, आता यातून 4 माणसं मुलांना घेण्यात आलेले, 4 मुलं घेतलेले आहेत, त्यांना पगार कोणत्या याच्यातून देणार? म्हणजे हे बाकीचे मुलांनी काय करायचं? काही काही मुलं माझ्यापाशी रडल्यात का ते म्हणतात का आम्हाला घरी जायला ताई लाज वाटू राहिली, का करता करविता आम्हीच आहे, करता धरता आम्हीच आहे, आमच्या घरी कोणी बघणार नाही, कुठून काही शिर्डीवरून कामाला येतात, म्हणजे अशी परिस्थिती नाजूक झालेली यांची. तर यांना माझी पण हात जोडून विनंती आहे की तुम्ही न्याय देण्यात यावा.
आणि शिवसाहेब, नेमकी काय भूमिका आज उपोषणाचा तिसरा दिवस?
नाही, आता चर्चा करतो, त्यांचं शिष्टमंडळ आलं आहे, मग चर्चेनुसार ठरवू आपण त्यांचं काय म्हणणं आहे. बाकीचे तर कालची भूमिका मी आपल्या माध्यमातून सांगितली, आता नवीन त्यांची काय मागणी त्याच्यानुसार आपण चर्चा करू.
म्हणजे थेट माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या उपोषणाला भेट दिली. अद्याप इथले स्थानिक पदाधिकारी किंवा आमदार मंत्री या ठिकाणी आलेले नाहीत आणि प्रचंड रोष आहे.
नाही, बोलतो एकदा मी त्यांच्याशी, त्यांचा काय विषय आहे, मग त्याच्यानंतर आपल्याला प्रतिक्रिया देतो.
नेमकं काय करता येईल बुवा याबद्दल? म्हणजे अनेकांना उत्सुकता आहे, राहता ग्रामस्थ असतील सगळ्यांना उत्सुकता आहे. आता तुमची भूमिका सकारात्मकच आहे, कालही तुम्ही पॉझिटिव्ह पद्धतीनेच विचार निर्णय घेतलाय. नेमकं काय सांगता येईल शेवटचं?
नाही, आता ते कसं आपण ठेका दिलेला आहे नगरपालिकेने, ठेकेदारांनी काम बंद करण्याचं पत्र दिलं, आपण त्याला काल पत्र पण दिलं आणि त्याला सांगितलं बाबा तू नवीन निविदा प्रक्रिया होईपर्यंत काम तुझं चालू राहू दे. त्याने जर काम चालू ठेवलं तर मग यांना आपल्याला देता येईल, पण डायरेक्ट नगरपालिकेकडनं असं पेरोलवर त्यांना घेता येणार नाही. हां.
या ठिकाणी दोनही गट आहेत, परंतु राहता नगरपालिका ही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि 10 वर्ष सत्तास्थानी असलेले राजेंद्र पिपाडा यांच्या आधिपत्याखाली या नगरपालिकेने कामकाज केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, कॅमेरामॅन तुम्ही दाखवा, या ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे. दलित वंचित घटकातील भटक्या समाजातील वैदू असतील, वडार असतील, महार, मांग, मातंग, चांभार या समाजातील हे प्रतिनिधित्व करतात. नगरपालिका हा वाल्मिकी समाज सुद्धा आहे, आपला भंगी समाज आहे. अनेक ठिकाणी या लोकांच्या समस्या या सोडवण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे, परंतु या ठिकाणचा ठेकेदार जो शिंदे आहे हा हायकोर्टात गेल्यामुळं मुख्याधिकारी साहेबांना देखील या गोष्टीवरती निर्णय घेण्यासाठी काही अडथळे येत आहेत. परंतु आता सफाई कामगार राहत्यातील ही युनियन हे सगळे सीओ साहेबांशी चर्चा करतील, कदाचित त्यातून तोडगा निघेल. मात्र या ठिकाणी सीओ साहेबांनी पॉझिटिव्ह निर्णय कालपासनं घेतलेत, परवापासनं घेतलेत आणि या गोष्टीवरती या कर्मचाऱ्यांच्या अनेक गोष्टी सॉल्व्ह होण्यासारख्या आहेत. गॉडफादर मीडियासाठी रामनाथ सदाफळसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहता.